Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे दुकान बंद करणार असा इशारा मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणेंनी दिलाय. मालवण नांदोस येथील राज्याचे मंत्री आशिष शेलार यांच्या नागरी सत्कार प्रसंगी नितेश राणे बोलत होते.
आज शेलार साहेबांना त्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी आहे. येणाऱ्या मुंबई महापालिकेची निवडणूक या आदरणीय शेलार साहेब आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण लढणार आहोत. आणि कधी नाही तर एकदा त्या ठाकरेंचं दुकान या महापालिकेमध्ये शेलार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही बंद करून टाकणार आहोत, अशी तयारी आमच्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून आता या पुढे प्रवास करत असताना या एप्रिलला कदाचित कोकणात कोर्टाच्या निकालानंतर त्या निवडणुका लागू शकतात आणि म्हणून सिंधुदुर्ग म्हणून, कोकणातले नागरिक म्हणून आपण जास्तीत जास्त पाठिंबा आणि जास्तीत जास्त ताकद आपण मुंबईमध्ये शेलार साहेबांना कसे देऊ शकतो यावर आपण सगळ्या जणांनी विचार करायला हवा. प्रभाकरजी, याच्यामध्ये आपली जबाबदारी वाढली असल्यामुळे त्या आपल्याला जो जसा आपण इकडच्या निवडणुकीमध्ये मुंबईचा मतदार इथे बोलून घेतो, तसंच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शेलार साहेबांना ताकद देण्यासाठी इकडला जो गावाचा व्यक्ती आहे त्याला मुंबईमध्ये पाठवून किमान शेवटचे दोन तीन आठवडे तिथे राहून तिकडे आपल्या भारतीय जनता पक्षाला मतदान कसं होईल आणि येणारा महापौर हा भगवाधारी आणि हिंदुत्ववादी विचाराचा कसा बसेल, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा कसा बसेल, यावर आपण सगळ्या जणांनी योगदान देणं हे अतिशय गर-, अतिशय गरजेचं आहे. म्हणून मी आज खरं म्हणजे त्यांचा घरगुती कार्यक्रम आहे, पण मला त्यांना टोल भरल्याशिवाय त्यांना इथे मी जाऊ पण देऊ शकत नव्हतो, म्हणून आवर्जून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. माझ्या पूर्ण कारकिर्दीमध्ये शेलार साहेबांनी मला सातत्याने मार्गदर्शनच केले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.